नवीन विडी घरकुल व अमन चौकात गतिरोधक करा. सिद्धेश्वर साखर कारखाना ते कुंभारी रोडवर अमन चौक येथे गतिरोधक करा म्हणून मानवाधिकार संरक्षण संघटनेच्या वतीने दिनांक 11 ऑक्टोबर 2023 पासून सार्वजनिक बांधकाम विभाग कार्यालयाकडे पाठपुरावा सुरू आहे. अनेकदा जिल्हाधिकारी, सार्वजनिक बांधकाम विभागाचे कार्यकारी अभियंता यांच्याकडे तक्रार देऊन सुद्धा आजपर्यंत नवीन बिडी घरकुल क विभाग अमन चौक येथे अद्याप शासनाने दखल घेतलेली नाही. म्हणून सार्वजनिक बांधकाम विभागचे कार्यकारी अभियंता यांच्याकडे मानवाधिकार संरक्षण संघटनेच्या वतीने स्मरणपत्राद्वारे मागणी करण्यात आली. येणाऱ्या 7 दिवसात त्या ठिकाणी सार्वजनिक बांधकाम विभागाच्या वतीने दखल घेण्यात आली नाही तर 15 ऑगस्ट रोजी आंदोलनाचा इशारा मानवाधिकार संरक्षण संघटनेचे प्रदेश अध्यक्ष सादिक शेख यांनी दिला आहे. त्यावेळी मानवाधिकार संरक्षण संघटनेचे प्रदेश संपर्क प्रमुख महबूब कादरी, सोलापूर शहर अध्यक्ष अझहर बिजापुरे, जिल्हा अध्यक्ष आरोग्य विभाग अकबर शेख, सुजित उमाप उपस्थित होते.
साखर कारखाना, कुंभारी रोड, अमन चौक म्हणजे हे कुठं कसं आलं हे?
साखर कारखाना ते कुंभारी रोड आहे ना.
साखर म्हणजे हां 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 नवीन झालेला रस्ता ते.
बायपास रोड. घरकुल म्हणून. हा, नवीन झालेला.
हां हां हां
घरकुल चौक, अमन चौक म्हणून आहे तिथं.
हां हां हां
त्या ठिकाणी ब्रेकर नाही, खूप मोठी समस्या झाली.
ओके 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 अमन चौक स्पीड ब्रेकर नाही.
हां.
25 जिल्हाधिकारी निवेदन दिलं होतं, कार्यालयाकडे मागणी केली आहे. गतिरोधक करण्यात गतिरोधक करा. ठीक आहे, ठीक आहे.
तात्काळ साहेब दखल घ्या, कारण काय विषय
मला लक्षात आलं ते. तिथून ते मेडिकल कॉलेजकडे जे रोड जाते, नवीन झालेलं आहे, त्याच्यावर हे नाही, स्पीड ब्रेकर.
कारण आम्ही 10व्या महिन्यापासून पाठपुरावा करतो.
हे तुमचं अगोदरचं निवेदन कुठं दिलं? दिलं ह्याच्यात आहे का?
तिथे आहे बघा, तुमच्याकडे.
कोणाला दिलं होतं ते?
इथं दिलं तुमच्या कार्यालयात.
हे?
हां, तुमच्याकडे.
11/10/23. ओके, ठीक ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे. हे गायकवाड साहेबाकडे, गायकवाड साहेब नाही का? तुम्हाला माहीत नसेल. ठीक आहे, चालतं. तुम्हाला रिसिप्ट हे पाहिजे का?
सादिक शेख, मानवाधिकार संरक्षण संघटना महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष. आज या ठिकाणी सार्वजनिक बांधकाम विभागचे कार्यकारी अभियंता यांना मानवाधिकार संरक्षण संघटनेच्या वतीने एक निवेदन देण्यात आलेलं आहे. मुळात निवेदनचा विषय असा होता की सिद्धेश्वर साखर कारखाना ते कुंभारी रोडवर अमन चौक येथे गतिरोधक करा म्हणून मानवाधिकार संरक्षण संघटनेच्या वतीने 25/10/2023पासून पाठपुरावा सुरू आहे.
आजपर्यंत तीनदा निवेदन देण्यात आला. तिसऱ्यांदा 1/3/2024 रोजी पण आम्ही स्मरणपत्र दिलं होतो, परंतु अद्यापही आजपर्यंत सार्वजनिक बांधकाम विभाग यांनी आमच्या निवेदनाची कुठलीही दखल घेतली नाही, म्हणून परत एकदा आज स्मरणपत्र दिलेलं आहे. 7 दिवसाच्या आत अमन चौक घरकुल येथे क विभागामध्ये त्या रोडवर गतिरोधक करा म्हणून आज आम्ही मागणी केलेली आहे. जर 7 दिवसाच्या आत सार्वजनिक बांधकाम विभाग आमची दखल घेत नसेल तर येत्या 15 तारखेला, 15 ऑगस्टला काळ्या फित्या लावून आंदोलन गेट, पूनम गेट या ठिकाणी या सार्वजनिक बांधकाम विभागाच्या विरोधात आम्ही आंदोलन करणार आहे, याची आपल्या चॅनलच्या माध्यमातून इशारा देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.